सगळ्यांक नमस्कार. हिंदू एकता संघटन आयोजित एक पेड देश के नाम ह्या संकल्पनेन वीर सावरकर युवा मंचाने भाग घेतलो आनी वेगवेगळ्या प्रकारची झाडां आमी मुळगांव व्हाळशे हायवेच्या रस्त्यार लायली. तेज्या नंतर काही अशी दुर्मीळ झाडां जी नश्ट जावपाच्या मार्गार आसा, अशी काही झाडां आमी त्या संस्थेत भेट म्हणून दिली. नमस्कार. आयज हिंदू एकता संघटन ह्या संस्थेन एक बरो उपक्रम आज हातीत घेतलो आसा आनी ह्या उपक्रमान जे आमकां वीर सावरकर युवा मंचान भोलानाथ गाड आनी तेजे संपूर्ण टिमीन जो आमकां आयज झाडां लावपाचो आयज आमकां जो संकल्प दिलो, आमकां जो झाडां लावपाचो आमकां एक बरे उद्देश दिले, आमी त्या हिंदू एकता संघटन ह्या संस्थेचे आमी वीर सावरकर युवा मंच डिचोलेच्या वतीने आमी तांकां देव बरें करूं म्हणटा. आमी स्वच्छता वेगवेगळ्या स्वच्छता अभियानात वीर सावरकर युवा मंच सदांच अग्रेसीव आसता. चोर्ला घाट स्वच्छ अभियान असो किंवा जे आमचे कुंभार समाज युवा मंच आयोजीत वेगवेगळे स्वच्छता अभियान आसता, तेतून आमी आवर्जून भाग घेता. आमची संपूर्ण वीर सावरकर युवा मंच ही संपूर्ण टीम ह्यासाठी खूब मेहनत घेता. आयज आमी वेगवेगळ्या प्रकारचे आयज आमी 31 झाडां आयज आमी वीर सावरकर युवा मंचा तर्फे लायिल्ली आसा. सो ही लायिल्ली झाडां सुद्दां जगोवपाचो सुद्दां एक वेगळो प्लान आमी ह्या कार्यक्रमा अंदर घेतलेलो आसा. सो आमी ह्या संपूर्ण ज्या ज्या संस्थेन ह्या संस्थेन ज्यो भाग घेवन जी वेगवेगळीं झाडां लायली तेंचे आमी वीर सावरकराच्या वतीने धन्यवाद म्हणटा आनी आयोजकांचेय धन्यवाद म्हणटा. धन्यवाद.